महेशाय नमः, शंकराय नमः. पुन्हा नैवेद्य मातृदेवताय.
जिथे पिढे बाळ, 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 बाळ, जिथे पिढे बाळ, जिथे पिढे बाळ.
कुणाच्या कानावर जाईल? आईच्या. तिथून येते, काय झालं सोन्या, तुला कुणी पाहिलं नाही? ऐसा मातेचा स्वभाव. लेकरू खेळता खेळता धडपडतं, पडतं, खरचटतं, त्याला जखमा होतात. त्या जखमा पाहिल्या लेकराला काय वाटत नाही, पण आईच्या डोळ्याला पाणी येतं. किती लागून घेतलं रे, हा आईचा स्वभाव. जखम लेकराला, वेदना आईला. ऐकताय ना? रक्त त्याच्या अंगाला, दुखणं आईला. धडपड पोराची, त्रास आईला. लेकराच्या सुखानं सुखी होते ती पण आई, आणि दुःखानं दुःखी होते ती पण आई. कितीतरी सुंदर चेहरे आई डोळ्यानं पाहते रोज. अनंत राऊत नावाचा कवी म्हणतो, कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. कुणाला डोळे झाकताच सुंदरा दिसते, रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. नवनाटकी जगात कोणाला काय काय दिसते, मला डोळे झाकताच राबणारी माये दिसते. जगातले कितीतरी सुंदर चेहरे, नट नटी आई आपल्या डोळ्यानं पाहते, पण फक्त आपला चेहरा आपल्या आईला सुंदर दिसतो.
आपण सोडून जगातला कुठलाही चेहरा आईला सुंदर दिसत नाही. हा आईचा स्वभाव. काय गंमत असल, तळहाताचा पाळणा नेत्राचा दिवा करून लेकराला पोटात सांभाळतो. आपण जर एखाद्या गावात गेलो आणि तिथं आपल्याला राहायचं असेल, एका महिन्याकरता, दोन महिन्याकरता, तीन महिन्याकरता का होईना, पण आपल्याला भाडं द्यावं लागतं. काय द्यावं लागतं? भाडं. या पोटात तिनं नऊ महिने नऊ दिवस सांभाळलं. काय घेतलंय आपल्याकडनं? आईचा मातेचा स्वभाव. अलीकडं पोरं जेव्हा तरुण होतात, मोठे होतात, अंगात बळ वाढतं आणि आई म्हातारी होते, तिचं वय वाढतं, आपलं बळ वाढतं. आईबाप म्हातारे होतात, मग पोरगा धाव धावून जातो आईवर, मग पोरगा धावून धावून जातो आईवर. जेव्हा लेकरू रांगणार असतं तेव्हा बळ कुणाच जास्त होतं, आईमध्ये का बाळामध्ये? आईमध्ये. जेव्हा लेकरू पहिलं पाऊल टाकायला शिकतं तेव्हा बळ जास्त कोणात, आईत का बाळात? आईत. तिनं नुसता नख जरी लावला असता ना तरी मरून गेलो असतो आपण, पण फुलासारखं सांभाळते, लहानाचं मोठं करते, हाडाची काढ, रक्ताचं दूध आपल्याला सांभाळण्याकरता खर्च करते. त्या आईचं महत्व आई असताना कळत नाही, आई गेल्या. आई तुझले करू येडग को करू, रानात फसलय रस्ता चुकलय, सांग मी काय करू, सांग मी काय करू, हो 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 हो, सांग मी काय करू, सांग मी काय करू, आई ग, सांग मी काय करू. वैरी या दुनियेची रीतच न्यारी, सांग मी काय करू, आई ग पाय कोणाचे धरू, हो सांग मी काय करू, आई तुझे करू, येडे पोरगी जाते आई बापाला घेऊन, पुरीला गुंटा नाही, आईबाप तिच्या वाटणीला जातात. काय आईचे उपकार असतात. ती जेव्हा लहान असते पोरगी, मुलीचे उपकारच आहेत समाजात. ती म्हणते हे घर माझ्या बापाचं, मोठी झाल्यावर म्हणते हे घर माझ्या भावाचं, लग्न झालं नांदायला गेली की म्हणते हे घर माझ्या नवऱ्याचं, म्हातारी झाल्यावर म्हणते हे घर माझ्या पोराचं. तिला घरच मधल्यामध्ये मरण असतं आईचं. शक्यतो पोराचं आणि बापाचं जास्त पटत नाही. थोडं भांडण झालं पोरग जातंय म्हातारीकडं, म्हातारे सांग बर का तात्याला, सांग बर का अण्णाला, सांग बर का अप्पाला, का माझं त्यांचं पटत नाही. कुणाचं? म्हाताऱ्याचं आणि पोराचं. बरं पोराचं काय चुकू द्या, तुम्हाला वाटलं का पोरग आई बापाला बोलत असेल आणि आईला बोलत नसेल? पोरग पण आईलाच जात. आणि म्हाताऱ्याचं चुकलं तरी ते आईला, पोराचं चुकलं तरी म्हातारा बायकोला. मधल्यामध्ये मरण. आईचा मातेचा स्वभाव सूत्रदोरी एक जीव. एक पोरगा म्हणे आई उपकार फेडायचे मला. आणि पस्तीस चाळीस वर्षाचा तरणा पोरगा तहान लागली मला पाणी आणून दे. पळत पळत गेला, पाण्याचा तांब्या भरला, आणून दिला. आता साडे दहाला झोप लागली, तेवढ्यात परत आवाज दिला, झोपलास का रे पोरा? हो. अरे भूक लागली मला, जेवायला आणून दे. पळत गेला, ताट आणून मांडला. आता झोप लागली की सव्वा अकराला पुन्हा म्हातारीनं आवाज दिला, अरे गोळ्या राहिल्या माझ्या. मग वैताग. आई मुद्दाम पाच पाच मिनिटाला जागा करते, अगं एकदा सांग ना तुला काय पाहिजे ते आणून देतो ना मी. झोपेचं खोबरं केलं माझ्या. आई म्हणली उपकार फेडायला आला होता ना, दीड तासात वैतागला मला आणि उपकार फेडायची भाषा करतो. एवढासा होता तेव्हापासून सांभाळलं मी, पण कधी तक्रार नाही केली. आईचा मातेचा स्वभाव सूत्रदोरी एक जीव. आणि आज आई निघून जाते, मग आई म्हणून पाहण्याचा प्रयत्न केला तर तो पाहता येत नाही, मग कुणाला पाहायचं? तो कामणे संत तो आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा द्यावी.
द्यावी.
जातो तुम्ही कृपा द्यावी.
सकळ सकाळी विनंती माझी.
सकळ सकाळी विनंती माझी.
सकळ सकाळी विनंती माझी.
सकळ सकाळी विनंती माझी.
वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वाढवेळ
वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वेळ झाला उभा पांडुरंग. वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठा श्रीरंग बोलावितो.
वैकुंठी श्रीरंग
वैकुंठी श्रीरंग बोलावितो. वाढवेळ झाला उभा पांडुरंग. वाढवेळ झाला उभा पांडुरंग.
वेळ झाला उभा पांडुरंग.
अंतकाळी विठू आम्हासी पावला. अंतकाळी विठू आम्हासी पावला.
अंतकाळी आम्हासी अंधकार नामाचे गोडे जैस झाला गुप्त गुहा, गोडे जैस झाला गुप्त गुहा, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठी श्रीरंग बोला.
महेशाय नमः, शंकराय नमः. पुन्हा पाणी घ्यायचं. मातृदेवताय नमः, पितृदेवताय नमः, गुरुदेवताय नमः. जमिनीवर पाणी सोडा. पृथ्वी अनंत पूर्णदेवताय नमः. जरा माईक व्यवस्थित करी थोडं माईक. हा, हात जोडा. पाणी दिला का? मातृदेवताय नमः. हात जोडा आता. ओम एतद्वस शिव शंभो रात्र्याः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो शिवपूजन सेचाळीस क्रोधिनाम संवत्सरे मासोत्तम मासे ज्येष्ठ मासे शुक्लपक्षे आदि नवम्यां तिथे नवम्यां तिथे वासरे गुरुवासरे शुभयोगे शुभकरणे एवं गुण विशिष्टाया शुभ पुण्य.
नर्मदाताई असतील, पाठीमागं उरलेला संपूर्ण परिवार, आदरणीय कलावतीताई, सुमनताई, सिंधुताई आणि पाचही मुलं, त्यामध्ये धनाजी दादा, दादासाहेब, किसनराव, विलास दादा आणि प्रकाश. नागपूर. एकच इच्छा भगवंताजवळ, या परिवाराला देवानं सुखात, समाधानात, ऐश्वर्यात ठेवावं अशी इच्छा कामना.
करतो आणि थांबतो. आज या कीर्तनाच्या माध्यमातून आईंना मोक्षाची प्राप्ती झाली. आई कसे काय करतो सांगतो थांबतो. सर्वजण हात वर घ्या, सगळेजण आता सरळ सरळ हात, सरळ हात घ्या वर. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत आवाज जातो त्यांनी त्यांनी सगळ्यांनी सरळ वर, सरळ पाठीमागे प्रेमानं भजन. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली.